<coughs> मागे झालेल्या जूनमध्ये चक्रीवादळामुळे लहान आणि आमच्या अर्धापूर परिसराचं अगोदर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं जे आमचं नगदी पीक आहे केळी त्याचा तोंडाशी आलेला घास नेमका आमचा आधी पळवलेला आहे पावसाने चक्रीवादळामुळे आणि आत्ताच्या या पावसामुळे आमचं दुहेरी नुकसान झालेलं आहे वार्षिक येणारे जे हळद पीक आहे हळद पीक असो सोयाबीन असो केळी असो आता नवीन लागवडी केलेल्या आम्ही रोपाची रोपाची लागवड केलेली असो आतापर्यंत आम्ही पुढे येणाऱ्या पिकाला आता आम्ही लाख रुपये खर्च करून ते वाढवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता रोपामध्ये आमचं गुडघाभर पाणी आलेलं आहे परिस्थिती हंगाम तर मुळाशी सर्व उद्वस्त झालेला आहे जे आता आमची पुढे येणारे वार्षिक जे पिकं होते त्याची जी लागवड आमची जुलै ते ऑगस्ट मध्ये जे होती केळीची ते त्या रोपामध्ये आता दोन फूट पाणी आलेलं आहे ते सुद्धा आता येणार नाही म्हणजे आमचे वर समोर येणारे जे पिकं आहेत ते सुद्धा आमचे नुकसानीमध्ये आहेत कारण नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं याच्यात शेतकरी भरून शकतच नाही कारण करोड रुपयाचं नुकसान जर झालं याच्यामध्ये तर शेतकऱ्याला काय दिले तर दहा पंधरा हजार रुपये टाकायचे खात्यावर दहा पंधरा हजारांना खात्यावर टाकून काय उपयोगच होण्याचा त्याचा काय होणार आहे त्याच खतातच चाललं ते खतात चालत तर शेतकऱ्यांना लढायची पाळी आली एक तर फाशी घ्यायचा टायम आला सरकार काय असं आश्वासनावर आश्वासन चालू आहे त्याचं बोलायची काही शक्यतात नाही त्याची त्याचं काय म्हणणं आहे शेतकऱ्याला काहीतरी देऊ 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 फक्त देऊ म्हणजे भोपळा द्यायला येतं आणि गाजर द्यायला हात आम्हाला काहीच करत नाही शेतकऱ्याला कर्ज देऊ माफ करू कर्ज माफ करू काहीच नाही फक्त विधानसभेच्या वेळेस फक्त कर्ज माफ करू म्हणली त्याचा काही विषयच नाही अजून काही नेमकी काय मागणी आहे शासना शासनाकडे मागणी एवढीच आहे की काहीतरी आता याला हेक्टरी पन्नास हजार तरी अनुदान देवा आम्हाला शेतकऱ्याला याच्यातून दिवाळी कशी तरी साजरी होईल ती साजरी होऊ शकतच नाही मग तरीही समजा एक बाळ येतात त्याला काहीतरी द्यासाठी म्हणून होईल समजा एवढंच तरी एवढीच तरी शासनाला आम्हाला विनंती आहे नेमकं काय काय कोण्या कोण्या पिकायचं कसं नुकसान हळद गेली केळी गेली सोयाबीन गेलं तुडी तूड मग काहीच राहिलं नाही शेतकऱ्याचं कमीत कमी कमरे इतकं छातीत पाणी सगळ्या शेतकऱ्याच्या वर काय करणार शेतकरी शेतात जायचं म्हणजे ढोराला चारा पाणी टाकायचं मध्ये ते जाऊन चालत आता कसं करत आहे असं पोर्शन झालेलं आहे शेतकऱ्याचाच मागच्या म्हणजे अशा परिस्थितीत कधी कमीत कमी हे अशी पोर्शन म्हणजे तरी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाली असेल आम्हाला आजोबा आजीबा सांगत होती की आज सर्व कधी झालं नाही असं हे इतका पाऊस की आजचा पाऊस इतका हलगे आठ महिन्यामध्ये समजा जास्त पाऊस चालू आहे महाराष्ट्रामध्ये